श्री स्वामी समर्थ. गुरुवार आणि जया एकादशीचा महासंयोग, या राशींना मिळणार भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांचे नशीब बदलणार. या राशी होणार धनाने मालामाल करोडपती. हिंदू धर्मात एकादशीला खास महत्त्व आहे. माघ शुक्ल पक्षातील ekadashi jaya ekadashi म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केली जाते. यावर्षी jaya ekadashi गुरुवार 29 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. वर्षभरात जवळपास 24 एकादशीचे दिवस असले तरी जर एकादशीचे व्रत गुरुवारी पडले तर त्याचे धार्मिक महत्त्व लक्षणीयरित्या वाढते. कारण ekadashi आणि गुरुवार हे दोन्ही दिवस भगवान विष्णूंची उपासना करण्यासाठी शुभ आहेत. असं मानलं जातं की जेव्हा ekadashi गुरुवारी येते तेव्हा ती भगवान विष्णूंचा आशीर्वाद अधिक वाढवते. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार हा गुरुग्रहाशी देखील संबंधित आहे. म्हणून या सुंदर आणि अद्भुत योगायोगाचा फायदा घ्यावा आणि 29 जानेवारी रोजी जया एकादशीला योग्य विधींनी भगवान विष्णूची मनोभावे पूजा करावी. तसेच गुरुग्रहाचा आशीर्वाद मिळविण्यासाठी पिवळ्या वस्तूंचे दान करणे देखील शुभ मानले जात आहे. 29 जानेवारी रोजी जया एकादशीला पूजेसाठी दोन शुभ मुहूर्त असतील. पहिली वेळ सकाळी 7 वाजून 11 मिनिटांपासून ते 8 वाजून 32 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि दुसरी वेळ सकाळी 11 वाजून 14 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 55 मिनिटांपर्यंत असणार आहे. 30 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजून 41 मिनिटांपासून ते 8 वाजून 56 मिनिटांपर्यंत उपवास सोडता येईल. जया एकादशीला रवियोग, रोहिणी आणि मृगशिरा नक्षत्र आहे. तसेच रात्री भद्रवास आणि शिववास योग देखील असतील. त्यामुळे या योगाचा काही राशींना लाभच लाभ प्राप्त होणार आहे. त्याच लकी राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ekadashi तिथी सुरुवात होत आहे 28 जानेवारी 2026 सायंकाळी 4 वाजून 35 मिनिटांपासून ते ekadashi तिथीची समाप्ती होत आहे 29 जानेवारी 2026 दुपारी 1 वाजून 55 मिनिटांनी. त्यामुळे उदयतिथीनुसार व्रत हे 29 जानेवारीला ठेवावे. हे व्रत केल्याने पूर्वजन्माच्या पापांचा नाश होतो, तसेच वैकुंठ प्राप्ती आणि मोक्ष प्राप्ती होते, तसेच घरात सुखसमृद्धी आणि मनशांती लाभते असं देखील सांगितलं जातं. चला तर आता जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांना 29 जानेवारी जया एकादशीच्या दिवशी मिळणार आहे भगवान श्री हरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व दुःख संकटे मिटणार आहेत आणि त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद.
परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय भगवान श्री हरी विष्णू. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हा दिवस खूपच शुभ ठरणार आहे. या योगाचा त्यांच्या जीवनावर चांगला प्रभाव पडणार आहे. या राशीच्या लोकांना मानसिक संकटातून मुक्ती या काळामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर प्रगतीचे अवसर देखील प्राप्त होणार आहे. कुटुंबामध्ये संपत्तीचा लाभ देखील प्राप्त होऊ शकतो. त्याचबरोबर तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे आणि प्रेम संबंधामध्ये आनंद वाढणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असल्याने तुमच्या जीवनामध्ये करिअरमध्ये प्रगतीचे योग देखील प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या करिअरमध्ये प्रगती करणार आहात. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला धनलाभाचे देखील योग प्राप्त होत आहे. त्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊन तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम होऊ शकते. त्याचबरोबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षांमध्ये यश मिळू शकते. त्यानंतरची पुढची दुसरी भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा दिवस त्यांच्या जीवनामध्ये अनेक चांगल्या घटना घेऊन येणारा ठरणार आहे. त्याचबरोबर धनलाभाचे नवीन योग देखील बनत आहे. सुखसुविधांमध्ये वृद्धी होईल. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये तरक्की होऊन वेतन वृद्धी देखील मिळू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीचा आणि भगवान श्री हरिविष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होत असल्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल झालेले पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर या काळात तुमचा धार्मिक क्षेत्राकडे अधिक कल राहू शकतो. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. त्यामुळे तुमचे मन देखील प्रसन्न राहणार आहे. या काळामध्ये भावनिक आणि आर्थिक दोन्ही दृष्टिकोनातून तुम्हाला लाभच लाभ प्राप्त होणार आहे. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण असणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. त्यामुळे देखील तुम्ही प्रसन्न राहाल. तसेच व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये प्रगतीचे मार्ग खुले होतील. त्यांचा व्यवसाय प्रगती करेल. या काळामध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, कारण गुंतवणुकीसाठी हा काळ अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला भविष्यात त्याचे चांगले फायदे प्राप्त होतील. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी जया एकादशीचा दिवस खूपच बेहतरीन ठरणार आहे, कारण या काळामध्ये त्यांना त्यांच्या मित्रांकडून खास मदत प्राप्त होऊ शकते. त्यासोबतच कामाच्या ठिकाणी तुम्हाला बॉसचे आणि सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे. त्यासोबतच पारिवारिक जीवन सुखमय असणार आहे.
त्यासोबतच सिंह राशीच्या लोकांसाठी जया एकादशीचा दिवस खूपच बेहतरीन ठरणार आहे, कारण या दिवशी त्यांना मिळत आहे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये आनंदच आनंद प्राप्त होणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुमचे मन प्रसन्न असेल, आरोग्यही तुमचे या काळामध्ये उत्तम राहणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे. त्यासोबतच या काळात तुम्ही घर, वाहन, प्रॉपर्टी देखील खरेदी करू शकता. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील असणार आहे. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा येणारा काळ म्हणजे जया एकादशीचा दिवस त्यांच्यासाठी खूप खास ठरणार आहे. येणारा दिवस त्यांच्यासाठी आनंदाने भरलेला असणार आहे. खूप साऱ्या आनंदाच्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये हा दिवस घेऊन येणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असणार आहे. तसेच परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर या काळामध्ये तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्यासोबतच मनासारखी एखादी इच्छा प्राप्तीसुद्धा तुमची होऊ शकते. तसेच तुमचे जर पैसे कुठे अडकलेले असतील तर ते पैसे देखील तुम्हाला या काळामध्ये यशस्वीरित्या परत मिळू शकते. एखादा नवीन बिझनेस भागीदारीत तुम्ही जर सुरू करणार असाल तर तो बिझनेससुद्धा यशस्वीरित्या सुरू होऊ शकतो. कोर्ट कचेरीच्या बाबतीत निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना 29 जानेवारी म्हणजे जया एकादशीच्या दिवशी मिळणार आहे भगवान श्री हरी विष्णूंचा विशेष आशीर्वाद, तसेच माता लक्ष्मीचाही विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.